मम्मी काय बनवते?
मी आवळा सुपारी बनवते. तू खाणार?
खाणार.
चल बनवूया. नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन इलय. आज मी आवळ्यापासून तुमका कमीत कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आज दाखवतले, ती म्हणजेच आवळा सुपारी. तुम्ही कधी बनवलेलात आवळा सुपारी? नाही ना? तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी 1 किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता हे मी वाफून घेतले. तुम्ही एका टोपात पाणी ठेवून वर चाळण ठेवून वाफवलात तरी चालात. मी कुकरमध्ये एक शिटी करून घेतले. हे बघा, आवळे मी कुकरमध्ये टाकून घेतले. आता ह्याच्यात एक पेला पाणी टाकून आपण एक शिटी करून घेऊया. हय शिटी होईपर्यंत आपण मसालो तयार करून घेऊया. हय मी एक मिक्सरचा भांडा घेतलाय, त्याच्यात मी 1.5 चमचो ओवो टाकून घेतोय, 1 चमचो जिरे पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचा, 1 चमचो काळा मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचो चाट मसालो आणि पाव चमचा हिंग. आता ह्या आपण मिक्सरला लावून घेऊया. हय बघा, आपले मसालो बघा बारीक झाला. आता हय कुकरची एक शिट्टी झाली आहे. आता हे बघा, आवळे चांगले उकडले आहेत. आता हे आवळे मी एका ताटात काढून घेते. आता बघा, हे आवळ्याचे बघा किती अलगद असे भाग पडतात, तसे आपण हे आवळे काढून घेऊया. हे बघा, जर तुमचे असे येत नसतील तर तुम्ही अशी सुरीने पण काढून घेऊ शकतात. हय बघा किती अलगदपणे आवळे सोलले जातात. हे बघा, आता असे मी सगळे आवळे सोलून घेते. हे बघा, आता जर तुमका वाटत असाल हे फोडी जरा मोठे आहेत तर तुम्ही असे 2 भाग करून बारीक पण करू शकतात आणि नाही केलात तरी चालात, पण एकदम जाड असे ठेवायचे नाही. याचे असे 2 भाग करायचे. हे बघा, आता मी ते सगळे एका टोपात ओतून घेतलंय. आता त्याच्यात मी मसालो तयार केलेलो तो सगळं टाकून घेतोय आणि असा मिक्स करून घेते. हे बघा, हातान मिक्स करायचा नाही, दाखवले तसंच मिक्स करून घ्यायचा. जर हातान मिक्स केलात तर कसं मसालो बरोबर लागत नाही आणि पाणी सुटता. हय बघा, सगळ्या आवळ्यांका बघा मस्त असो मसालो लागला. हय बघा, मी एक ताट घेतलंय, त्याच्यात हे फोडी आहे ना एक एक करून ठेवून घेऊया. एकदम चिटकून चिटकून ठेवायचे नाही, वेगवेगळे ठेवायचे. हे बघा, मग कसं आपली आवळा सुपारी लवकर सुकता.
आता ही आवळा सुपारी आपण कडकडीत उन्हात 3 दिवस सुकून घेतलं. जर तुमच्याकडे ऊन पडत नसत तर तुम्ही फॅन खाली पण सुकू शकतास, पण लक्षात ठेवा, भरणेत भरून ठेवताना 1 तास तरी उन्हात सुकत घाला आणि मग भरून ठेवा. तर ही बघा तयार असा आपली आवळा सुपारी. ही बघा एकदम बाजारात मिळताना तशी झाली आहे. आणि ही आवळा सुपारी तुम्ही एकदा केलात तर वर्षभर ही आवळा सुपारी तुम्ही खाऊ शकता. ही आवळा सुपारी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूपच सुंदर लागता. आणि कोणाकोणाक आवडता आवळा सुपारी तर कमेंट करून नक्की सांगा. तर ह्यो आवळा सुपारीचो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.